योजनेचा लाभ मिळावा याकरिता Amravati जिल्ह्यातून हजारो नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामागील कामगार कल्याण मंडळ कार्यालयात गर्दी केली होती. या गर्दीचा वृत्तांत विदर्भ न्यूजने गेल्या दिवसापासून सतत प्रसारित केला होता. शेवटी याचीच दखल घेऊन मनपा विभागाने या ठिकाणी धडक कारवाई केली आहे. कामगार कार्यालयासमोर उसळलेल्या गर्दीवर नियंत्रण न मिळवल्यामुळे कामगार कार्यालयाला 50,000 रुपयांच्या दंडाची नोटीस देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या आदेशान्वये ही कारवाई करण्यात आली. शासकीय योजनेचा लाभ घेण्याच्या अनुषंगाने कामगारांना कामगार कार्यालयात नोंदणी करावी लागते. त्यामुळे टाळेबंदी शिथिल होताच कामगारांनी नोंदणीसाठी एकच गर्दी केली आहे. गत 2 दिवसापासून सातत्याने कामगार कार्यालयासमोर शेकडो कामगारांची गर्दी दिसून येत आहे. विशेष म्हणजे रात्री उशिरापर्यंत सुद्धा ही गर्दी कायम होती. त्यामुळे तिथे कोरोनाच्या अनुषंगाने सामाजिक अंतराचे कोणतेही नियम पाळले जात नव्हते. याबाबतची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना मिळताच त्यांनी महापालिकेचे अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार डॉक्टर बोंद्रे यांनी कामगार कार्यालय प्रशासनाला गर्दीवर नियंत्रण मिळवण्याच्या सूचना दिल्या. तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये 50,000 रुपयांच्या दंडाची नोटीस बजावण्यात आली. दरम्यान नोंदणीसाठी कामगारांना विशिष्ट वेळ देऊन योग्य ते नियोजन करणे कामगार कार्यालयाकडून अपेक्षित होते. मात्र त्याबाबतचे नियोजन न झाल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे डॉक्टर बोंद्रे यांनी सांगितले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.